नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत अत्यंत हृदयस्पर्शी मराठी कथा दोन शब्द भाग 41. हे सारं स्वप्नरंजन झालं नंदा. दुर्दैवानं वसू बरी झाली नाही, देवदत्ताचा आयुष्यक्रम बदलला नाही तर? समोरच्या विवेकानंदांच्या चित्राकडे पाहत तिने उत्तर दिले. उराशी बाळगलेल्या या स्वप्नाचे सारे तुकडे मी गोळा करीन. मनाच्या एका कप्प्यात ते जपून ठेवीन आणि पुढलं स्वप्न पाहण्यासाठी पुन्हा जीवनाच्या कुशीत शिरेन. भरताची गोष्ट संपली. पेंगुळलेली मधुरा झोपी गेली. मात्र गोष्ट ऐकताना चिमुरडीने सहज विचारलेले प्रश्न नंदाच्या मनात पिंगा घालीत राहिले. 14 वर्ष पादुकांची पूजा करताना भरताला कंटाळा कसा आला नाही? तो राजा झाला नाही हे त्याच्या बायकोला कसं आवडलं? परत आल्यावर रामानं भरताला काय दिलं? 14 वर्षांनी मी केवढी होईन मावशी? तू केवढी होशील? एक ना दोन अनेक स्वैर प्रश्न. मधुरेची किलकिल बंद होताच नंदाला मोकळे मोकळे झाले. सकाळपासून निवांतपणे विचार करायला तिला वेळच मिळाला नव्हता. आता तिला पहिल्यांदा आठवला तो संध्याकाळचा प्रसंग. मधुरेला घेऊन बापूंच्या घरी ती गेली होती. दोघीही सावित्रीबाईच्या खाटेवर बसल्या. त्यांच्या पायावरून हात फिरवीत नंदाने विचारले, कशी आहे तब्येत? मंद स्मित करीत सावित्रीबाई उत्तरल्या, छान. लगेच मधुरेने नंदाला प्रश्न केला, या तुझ्या आई? नंदाने होकारार्थी मान हलविली. सावित्रीचे लक्ष मधुरेवर खिळून राहिलेले पाहून नंदा म्हणाली, आजींना नमस्कार कर बाळ. मधुरा उठली. तिने वाकून नमस्कार केला. सावित्रीबाईंच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. नंदाने विचारले, आई कशी आहे नात? मंद स्मित करीत सावित्रीबाई उद्गारल्या, छान. मात्र आता त्यांची नजर नंदाच्या गळ्याकडे लागली होती. मधुरा ही तिची मुलगी आहे असा त्यांचा समज झाला असावा. मुलगी तर समोर दिसते, पण गळ्यात मंगळसूत्र मात्र नाही. या गोष्टीचा मेळ त्यांच्या मनाला घालता येत नव्हता. त्या नुसत्या तिच्या मोकळ्या गळ्याकडे पाहात राहिल्या. या आठवणीने नंदाला क्षणभर गुदगुल्या झाल्या, पण लगेच तिला गुदमरल्यासारखे वाटू लागले. देवदत्ताशी युक्तिवाद करणारी सकाळची पंडिता जणू पडद्याआड गेली. तिची जागा बाहुली कुशीत घेऊन झोपणाऱ्या लहानग्या नंदाने घेतली. हा हा म्हणता त्या बाहुलीची मधुरा झाली. छोट्या नंदाची मोठी नंदा झाली. आपल्या जीवनाविषयी ती विचार करू लागली. अनामिक हुरहुरीने तिचे मन भरून आले. ती उठली. बाहेर बागेत आली. बाहेरच्या गार वाऱ्याने तिला फार बरे वाटले. तिने वर पाहिले. आकाशात नक्षत्रांची मोती सर्वत्र विखुरली होती. पश्चिमेकडे सूर्य चंद्र लखलखत होता. मोत्यांच्या तबकात मध्येच उठून दिसणाऱ्या हिऱ्यासारखा. वायुलहरीवरून गोड सूर रुणझुणत येऊ लागले. देवदत्ताच्या बंगल्याकडून ते येत होते. ती थोडी पुढे गेली. सतारीचे बोल होते ते. नंदा आनंदली. देवदत्ताचे मन उल्हासित झाल्याचे लक्षण होते ते. ती एकाग्र चित्ताने ऐकू लागली. त्या मधुर जाळीदार सुरांच्या बुरख्याआड लपलेले शब्दसुद्धा सुंदर असावेत. हळूहळू फलकावर चित्राकृती निर्माण व्हावी तसे त्या सुरांनी तिच्या मनात शब्दरूप धारण केले गेले. मोगरा फुलला, मोगरा फुलला. ताईसाहेब, ताईसाहेब या हाकांनी ती जागी झाली. मनगटावरल्या घड्याळाकडे तिने पाहिले. 4:15 वाजले होते. पुन्हा बाहेरून हाका ऐकू आल्या. ताईसाहेब. ती लगबगीने उठली. दार उघडून बाहेर आली. देवदत्ताचा नोकर दारात उभा होता.
काय रे? तिने साशंक स्वराने विचारले. सरकार स्वारीचा कुठं पत्ता नाही ताईसाहेब. म्हणजे? असा भीतीयुक्त उद्गार काढून नंदा देवदत्ताच्या बंगल्याकडे चालू लागली. चालता चालता नोकर सांगू लागला, रात्री 11पर्यंत सरकार जागे होते. ते लायब्ररीत गेले. मग सतार वाजवीत बसले. 11च्या सुमारास आपण झोपी गेलो. जाग आल्यावर पाहिलं तर दिवाणखान्यात दिवे जळताहेत. दार सताड उघडं आहे. आत जाऊन पाहिलं पण तिथं सरकार नव्हते. लायब्ररीत गेलो तिथंही ते नव्हते. सगळीकडे शोधलं पण कुणालाच काहीच ठाऊक नाही. म्हणून आपल्याकडे धावत आलो. धडधडणाऱ्या काळजानं नंदा त्यांचे बोलणे एकसारखे करीत होती. पण पाऊल दिवाणखान्याच्या पायरीवर पडण्याच्या आधीच तिचे मन आत जाऊन पोचले होते. नाना प्रकारच्या कुशंकांनी ते काजळून गेले होते. दिवाणखान्याच्या मध्यभागी मोठा दिवा जळत होता. त्या स्वच्छ प्रकाशात तिने चोहीकडे पाहिले. काहीतरी बदल झाला आहे असा तिला भास झाला. लगेच तिच्या लक्षात आले, समोर विवेकानंदांचे एकच चित्र दिसत आहे. ती पुढे झाली. त्या चित्रासमोर सतार ठेवली होती. मात्र हेमिंग्वेचे चित्र आणि त्याच्या पुढ्यातील बंदूक या दोन्ही गोष्टी तिथे नव्हत्या. ती अगदी जवळ गेली. सतारीच्या तारात गुंतवून ठेवलेले एक पत्र तिला दिसले. तिने ते चटकन काढून घेतले. वर कुणाचेच नाव नव्हते. अधीरतेने ती पत्र नंदा वाचू लागली. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.